मंडळी, आपल्या महाराष्ट्रात घनदाट जंगलात वस्ती करून राहणारे आदिवासी बांधवही आहेत. आपल्या शहरी आधुनिकीकरणाची जराशीही पुसट तिथे नसते. या आदिवासी बांधवांचं जीवनही तसं कष्टमयच असतं. आपल्याला लागणाऱ्या अनेक वस्तू, बिब्बे, मध आणि अनेक औषधी मुळ्या हे आपल्यासाठी गोळा करतात आणि ते त्या वस्तू विकून आपल्या पोटाची खळगी भरतात, आपली गुजरण करतात. या आदिवासींची श्रद्धास्थानं ही मोठमोठे डोंगर, तळी किंवा वृक्ष ही असतात. आणि या जंगलात मिळणाऱ्या वस्तू, फुले, दगडांच्याच माळा, तिथेच मिळणाऱ्या इतर अनेक नैसर्गिक सुंदर अशा वस्तूंच्या माळा करून ते स्वतःला सजवतात, नटतात. जंगलातच मिळणाऱ्या वस्तूंची वाद्य बनवतात आणि त्यावर ते नृत्य करतात. त्यांचं नृत्य पाहणं हा एक अत्यंत आनंददायी असा अनुभव होऊ शकतो. तुमच्यासमोर आता प्रसिद्ध चित्रपट जैत रे जैत मधील हे एक आदिवासी नृत्य सादर होत आहे.
डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा नाग्या उन्मन भारी, उन्मन भारी. गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी, हुल्लड होरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलकीवरी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अंग झोपुनी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खणी. भक्ताचा नागा उल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी. ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडीच्या झोपड्याचारी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडे ठाकरवाडी, ठाकरवाडी.
झोपड्याचारी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला हो, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला. ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला. हाती घेई दोर ठाकराचा पोर, हाती घेई दोर ठाकराचा पोर. सूर्यदेव भर डोक्यावरी आला, नाग्याचा दोर पुरा खाली वर गेला. डोंगर चढायचा सराव चालला. हे ठाकर गडी तिथं कधी नाही गेला, ओ ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. हो लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला, लिंगोबाचा डोंगूर आबाळी.